नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विठुरायाच्या सेवेत वाहते एसटीचे भाविक प्रेम. आषाढी एकादशीला एसटी कर्मचाऱ्यासाठी मोफत भोजन, मंत्री प्रताप सरनाईक यांची अभिनव कल्पना. नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी लाखो भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे वाटचाल करत आहेत आणि या भाविकाच्या सेवेच्या एक मोठं आणि खंबीर काम करत आहेत आपले एस टीचे कर्मचारी. आणि यावर्षी याच कर्मचाऱ्याची सेवेसाठी एक स्तुत्य पाऊल उचललं आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केलं आहे की एस टी महामंडळाच्या पाच हजार दोनशे बसेस या काळात पंढरपूरकडे भाविकांना घेऊन जातील आणि त्यासोबत येणारे चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, पर्यवेक्षक व अधिकारी तब्बल तेरा हजार कर्मचाऱ्यांना मोफत चहा, नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हे सर्व मंत्री सरनाईक स्वतःच्या खर्चातून करत आहेत. सलग तीन दिवस एकादशीचे उपवासाचे पदार्थही त्यामध्ये समाविष्ट आहेत. मंत्री सरनाईक म्हणाले, गेल्या कित्येक वर्षापासून विठुरायाच्या भक्तीचा सेवा एस टी कर्मचारी सातत्याने करत आले आहेत. ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता ते आपले कर्तव्य बजावत आहेत. त्यामुळे त्यांच्या भोजनाची चिंता त्यांना पडू नये म्हणून मी स्वतः पुढाकार घेतला आहे. त्यांनी पुढे म्हटलं, विठुरायाची सेवा म्हणजेच माणसाची सेवा आणि हे पुण्य पैशात मोजता येत नाही, म्हणून दरवर्षी हा उपक्रम मी सुरू ठेवणार आहे. पाच, सहा आणि सात जुलै रोजी चंद्रभागा, भीम, विठ्ठल आणि पांडुरंग या प्रमुख बसस्थानकावर ही भोजन सेवा राबवली जाईल. विठुरायाच्या सेवेत वाहणाऱ्याच्या या उपक्रमाला आमचा सलाम. एस टी कर्मचाऱ्यांना दिलेली ही दिलासादायक मदत त्यांची सेवा अधिक प्रेरणादायक ठरेल यात शंका नाही. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.